नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण सराव संच एक पॉईंट तीन मधील क्रेमरच्या पद्धतीचे काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. क्रेमरचे उदाहरणे बघत असताना आज आपण क्रेमरचे उदाहरणे ही कोडने सोडूया. आता ही कोडची काय जादू आहे तर आता आपण बघूया. असा एक कोड आहे विद्यार्थी मित्रांनो की त्या कोडचं नाव आहे बारा बत्तीस तेरा. हा एक कोड आहे विद्यार्थी मित्रांनो. या कोडचे जर आपण तीन भाग केले, पहिला भाग म्हणजे बारा, दुसरा भाग म्हणजे बत्तीस आणि तिसरा भाग म्हणजे तेरा, तर आपल्याला बारा मध्ये एक डी चं सूत्र मिळतंय आणि बत्तीस मध्ये आपल्याला डी एक्स चं सूत्र मिळतंय आणि तेरा मध्ये आपल्याला डी वाय चं सूत्र मिळतंय. विद्यार्थी म्हणजे आपली सूत्र पाठ करण्याची भानगडच गेली. आपल्याला असा एक कोड भेटला की आपल्याला क्रेमरचं कुठलंही उदाहरण या कोडने सोडवता येईल. विद्यार्थी मित्रांनो, तर मग आपण आपल्या मागच्याच व्हिडिओमध्ये क्रेमरचे काही उदाहरणे बघितले होते. त्या क्रेमरच्या उदाहरणाला बघण्याकरिता आपल्या युट्यूब चॅनलवर जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि पुढील आपण आपल्या उदाहरणाला सुरुवात करूया. यामधील तिसरं उदाहरण आहे तिसरं उदाहरण आहे एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक आणि दुसरं समीकरण आहे विद्यार्थी मित्रांनो दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहितच आहे की या दोन्ही समीकरणाची आपल्याला मांडणी सामान्य रूपात करायची आहे. मग आपलं सामान्य रूप कुठलं, तर आपलं सामान्य रूप आहे एक्स अधिक बी वाय बरोबर सी सामान्य रूपात मांडून सामान्य रूपात याची मांडणी केली तर काय होईल, एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक. विद्यार्थी मित्रांनो बघा, एक्स खाली एक्स आला, वाय खाली वाय आला, सी खाली एक आला, सी हा नेहमी स्थिर पद असतो. मग आपला दुसरं समीकरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. या दोन्ही समीकरणामध्ये बघितलं तर एक्स म्हणजे आपल्याला वाय खाली वाय आणि सी हा स्थिर पद म्हणजे बारा मिळाले. या ठिकाणी बघू शकतो विद्यार्थी मित्रांनो आपण की आपल्याला ए वन ची किंमत आहे, ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे एक म्हणजे एक्स चा एक आणि बी वन ची किंमत आहे दोन आणि सी वन ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो वजा एक.
ए टू ची किंमत आहे दोन, बी टू ची किंमत आहे वजा तीन आणि सी टू ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो बारा. आता या खरं तर आता या फॉर्म्युल्याची आपली पडताळणी आहे. या फॉर्म्युल्याची पडताळणी आपण करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया तर डी डी बरोबर आपलं सूत्र आहे A one A two B one B two. मग आता विद्यार्थी मित्रांनो या सूत्राकडे जायच्या अगोदर आपण गृहीत समजून चला की ए बरोबर एक, बी बरोबर दोन आणि सी बरोबर तीन. हे तीन कोड आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. या तीन कोडच्या आधारावर आपण क्रेमरचं सूत्र रट्टा न मारता फक्त आपण या कोडच्या याच्यावर सोडवू शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आपण ते कसं सोडवू शकतो. आपला पहिला कोड किती आहे विद्यार्थी मित्रांनो डी चा, तो आहे बारा. मग बारा साठी काय येईल विद्यार्थी मित्रांनो, A one A two B one B two. मिळालं का नाही विद्यार्थी मित्रांनो? मग आपलं सूत्र काय आहे, A one A two B one B two. मग विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ए वन ची किंमत किती आहे एक, ए टू ची किंमत किती आहे दोन, बी वन ची किंमत किती आहे दोन, बी टू ची किंमत किती आहे तीन. आपण याला सोडून घेऊ. पहिल्या कंसामध्ये एक गुणिला तीन वजा एक गुणिला वजा तीन वजा दोन गुणिला दोन, एक गुणला वजा तीन किती वजा तीन वजा दोन गुणला दोन किती चार बरोबर वजा सात. विद्यार्थी मित्रांनो किती मिळाले विद्यार्थी मित्रांनो वजा सात. दुसरं आहे डीएक्स. डीएक्स चा बघू विद्यार्थी मित्रांनो, डीएक्स चा काय की बत्तीस. किती आहे कोड आपला बत्तीस. सी म्हणजे किती आहे विद्यार्थी मित्रांनो तीन, म्हणजे तीनचा काय आला C one C two B one B two. हा झाला विद्यार्थी मित्रांनो आपलं डीएक्स चा फॉर्म्युला म्हणजे C one C two B one B two. C one C two, C one ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो वजा एक, सी टू ची आहे बारा, बी वन ची आहे विद्यार्थी मित्रांनो दोन आणि बी टू ची आहे वजा तीन. विद्यार्थी मित्रांनो याला सोडूया. पहिल्या कंसामध्ये वजा एक गुणेला वजा तीन वजा बारा गुणेला दोन, वजा एक गुणेला वजा तीन. विद्यार्थी मित्रांनो याची किंमत होत आहे तीन, कारण वजा वजा अधिक आणि एक गुणिला तीन म्हणजे तीन, वजा बारा गुणिला दोन चोवीस, चोवीस मधून विद्यार्थी मित्रांनो तीन वजा केले तर याचं उत्तर येतंय वजा एकवीस. किती आलं विद्यार्थी मित्रांनो? वजा एकवीस. वजा एकवीस हे झालं डीएक्स. डीवाय बघू विद्यार्थी मित्रांनो, डीवाय बरोबर आता बघा तिसरा कोड आहे आपला तेरा. विद्यार्थी मित्रांनो तेरा म्हणजे कोण? A one A two C one C two. हा झाला विद्यार्थी मित्रांनो आपला तिसरा कोड. मग या तिसऱ्या कोड मध्ये A one A two C one C two याच पद्धतीने आपण ए वन ची किंमत आहे आपली एक आणि ए टू ची किंमत आहे आपली दोन, सी वन ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो वजा एक आणि सी टू ची किंमत आहे आपली विद्यार्थी मित्रांनो बारा. पहिल्या कंसामध्ये एक गुणिला बारा वजा दोन गुणिला वजा एक, एक गुणिला बारा विद्यार्थी मित्रांनो बारा वजा दोन गुणिला वजा एक म्हणजे किती होते विद्यार्थी मित्रांनो वजा दोन. बारा वजा बारा वजा अधिक दोन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो किती झाले चौदा. डीएक्स ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो चौदा. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काढायचं आहे एक्स, एक्स बरोबर डीएक्स छेद डी. मग डीएक्स डीएक्स ची किंमत किती आली वजा एकवीस आणि एक्स ची किती आली होती विद्यार्थी मित्रांनो सात, वजा वजा कॅन्सल, सात एक सात, सात त्रिक एकवीस, एक्स बरोबर तीन. ही झाली एक्स ची किंमत विद्यार्थी मित्रांनो. वाय बरोबर डीवाय बरोबर छेद डी, डीवाय छेद डी म्हणजे वाय बरोबर डीवाय ची किंमत आहे विद्यार्थी मित्रांनो चौदा आणि डी ची किंमत आहे वजा सात, वाय बरोबर वजा दोन. विद्यार्थी मित्रांनो किती आली वाय ची किंमत वजा दोन. आणि एवढं लिहून झाल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटचं आपलं फायनल आन्सर लिहायला विसरू नका. समीकरणाची उकल एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा वजा दोन आहे. अशा पद्धतीने आपण पहिलं गणित सोडू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आहे का नाही जादू एका कोडची? करावं लागलं का आपल्याला सूत्रपाठ? नाही ना विद्यार्थी मित्रांनो. मग आपण अशाच पद्धतीने पुढचे गणित सुद्धा सोडूया. आपल्याला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपण घेऊ शकता. पुढील चौथ्या क्रमांकाचं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा.
आणि दुसरं समीकरण आहे विद्यार्थी मित्रांनो आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहित आहे की आपल्याला एबीसी च्या किमती काढायच्या आहे. मग एबीसी च्या किमती काढत असताना सर्वप्रथम आपल्याला याच्या सामान्य रूपात आपल्याला लिहून घ्यावं लागेल. सामान्य रूप आहे एक्स अधिक बी वाय बरोबर सी. सामान्य रूपात मांडणी करून आता सामान्य रूपात विद्यार्थी मित्रांनो याची मांडणी केली तर काय होईल, सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा. दुसरा आहे आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन. कारण हे दोन्ही समीकरणे सामान्य रूपामध्ये आहेच म्हणून आपल्याला याला यामध्ये कुठलाही बदल करायची गरज नाही. मग आपल्याला ए वन बरोबर सहा, बी वन बरोबर वजा चार आणि सी वन बरोबर वजा बारा, ए टू बरोबर आठ, बी टू बरोबर वजा तीन आणि सी टू बरोबर वजा दोन. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम डी ची किंमत काढायची आहे. डी ची किंमत आपल्याला कोड माहिती आहे, जो कोड आहे आपला की बारा बत्तीस तेरा. या बारा बत्तीस तेरा नुसार आपण म्हणू शकतो विद्यार्थी मित्रांनो की A one A two B one B two. मग A one A two B one B two मध्ये ए वन ची किंमत ठेवली आपण विद्यार्थी मित्रांनो सहा, बी टू ची किंमत ठेवली आठ, बी वन ची किंमत ठेवली वजा चार, बी टू ची किंमत ठेवली वजा तीन बरोबर पहिल्या कंसामध्ये सहा गुणेला वजा तीन वजा आठ गुणेला वजा चार. सहा गुणेला वजा तीन वजा अठरा वजा आठ गुणेला वजा चार वजा चोवीस, आठ गुणेला वजा चार वजा बत्तीस वजा अठरा अधिक बत्तीस. विद्यार्थी मित्रांनो हे वजा चिन्ह कंसाच्या बाहेर आहे, कंसाच्या आतमधले चिन्हावर जर गेलं तर कंसामधलं चिन्ह बदलतंय म्हणून हे वजा वजा अधिक होतंय. आता विद्यार्थी मित्रांनो एकाकडे वजा अठरा आणि एकाकडे आहे बत्तीस. आता होतंय का विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला अठरा मधून बत्तीस जात आहे का? नाही, म्हणून आपल्याला बत्तीस मधून अठरा काढावे लागेल, म्हणजे आपलं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो चौदा. किती येईल? चौदा. बत्तीस मधून अठरा गेले विद्यार्थी मित्रांनो चौदा राहतील. दुसरा आहे डीएक्स, डीएक्स बरोबर C one C two B one B two, C one C two B one B two. C one आहे विद्यार्थी मित्रांनो वजा बारा, सी टू आहे वजा दोन, बी वन आहे वजा चार आणि बी टू आहे वजा तीन. मग विद्यार्थी मित्रांनो यालाही सुद्धा आपण सोडून घेऊया. पहिल्या कंसामध्ये वजा बारा गुणेला वजा तीन वजा वजा दोन गुणेला वजा चार गुणेला वजा तीन चार आठ आणि विद्यार्थी मित्रांनो छत्तीस मधून आठ गेले तर विद्यार्थी मित्रांनो अठ्ठावीस डीएक्स. त्यानंतर ए वन ए. मग विद्यार्थी मित्रांनो आपण ए ची किंमत आहे आपल्याकडे सहा आणि सी वन ची किंमत आहे वजा बारा आणि सी टू ची किंमत आहे वजा दोन. यालाही सुद्धा गुणेला वजा दोन वजा आठ गुणेला वजा बारा, सहा गुणेला दोन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आठ गुणेला बारा वजा शहाण्णव विद्यार्थी मित्रांनो वजा अधिक शहाण्णव. बारा काढायचे कारण एकाकडे वजा एकाकडे अधिक आहे. शहाण्णव किती राहील? चला पटकन सांगा. चौऱ्याऐंशी राहील विद्यार्थी मित्रांनो. एक्स बरोबर डीएक्स ची किंमत किती आली होती विद्यार्थी मित्रांनो? अठ्ठावीस. डी ची एक्स बरोबर नंतर म्हणून छेद डी चौऱ्याऐंशी आणि डी ची किंमत किती आली? चौदा. चौदा ने चौऱ्याऐंशी ला भाग दिला तर चौदा कम चौऱ्याऐंशी. वाय ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? सहा. उकल एक्स कॉमा सहा आहे. अशा कशी वाटली जादू या कोडची विद्यार्थी मित्रांनो? सोडवता आले की नाही आपल्याला पटकन क्रेमरचे सर्व उदाहरणे? आपल्याला या कोडबद्दल कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलच्या सबस्क्राईब नावाच्या बटनला दाबून घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथमच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.